दर्शकांना नमस्कार. जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. जसं की आजकाल आपण बघतो आहे, पोटांचे जे विकार आहेत ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. वातावरणाच्या बदलामुळे किंवा पाणी अ, अ, दूषित पिल्यामुळे असे अ, प्रकारे पोटांचे विकार जे आहेत आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांमध्ये सुद्धा हे जे आजार आहेत पोटांचे ते सुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात मिळत आहेत. आज आपण आलेलो आहोत आशा हॉस्पिटल नांदेड येथे.
आज आपल्यासोबत उपस्थित आहेत आशा हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नामदेवजी सोनटक्के सर. ज्याप्रमाणे मी सुरुवातीला बोललेली आहे, पोटांचे सर्व प्रकारचे विकार इथे दुरुस्त होतात, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या गाठी महिलांमध्ये असो या पुरुषांमध्ये असो, या प्रकारच्या गाठींवरती इथे उपचार उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर महत्वाचं सांगायचं म्हणजे आपण स- सोळा संस्कारांना फार महत्व देत आलेलो आहोत आणि सोळा संस्कारांमध्ये एक गर्भसंस्कार खूप महत्वाचा पार्ट मानला जातो. या गर्भसंस्कारावरती पण अ, खूप छान असे रिझल्ट इथे बघायला मिळालेले आहेत. गर्भसंस्कारचे क्लासेस सुद्धा इथे घेतले जातात आणि ज्या काही गर्भवती महिला आहेत त्यांना नेमकं गर्भ अ, जेव्हा धारणा होते या नऊ महिन्यांपर्यंत काय करावं, काय वागावं याची सगळी काही ट्रीटमेंट देण्यात येते. आपण अधिकही चर्चा अ, इथे करणार आहोत. आपल्यासोबत उपस्थित आहे डॉक्टर नामदेवजी सोनटक्के सर. सर्वात आधी सरांची आपण अ, आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या जीएम न्यूज मध्ये.
धन्यवाद दर्शक.
सर, जसं की दीड वर्ष झाली आहेत पूर्ण आणि या दीड वर्षांमध्ये मला वाटते कमी वेळामध्ये खूप छान सहकार्य लाभलेले आहे नांदेडकरांचे आपल्याला. सर्वात आधी तर मला हे ऐकायचं आहे, दीड वर्षांच्या आधी जेव्हा आपण इथे सुरुवात केलेली होती, पोटांचे विकार अ, म्हणजे सर्व प्रकारचे विकार आपण जेव्हा दुरुस्त करीत होतात, आजूबाजूचे लोक पण तुमच्याकडे अ, खूप जास्त प्रमाणात आलेले होते. ही जी सुरुवात होती एकंदरीत ती नेमकी कशी राहिलेली होती, काय उद्देश होता जेव्हा नांदेडमध्ये आपण स्टार्टअप केलं होतं?
अ, कसं आहे, मी अ, नांदेडचंच अ, नांदेडपासूनच माझं गाव आहे अ, हसापूर म्हणून.
बरं. हम्म.
अ, तिथंच माझं बालपण गेलेलं आहे. माझं बारावीपर्यंतचं शिक्षणसुद्धा अ, ना- नांदेडमध्येच झालेलं आहे.
बरं.
अ, ज- आणि त्याच्यानंतर मी एम बी बी एससाठी पुण्यामध्ये गेलो होतो आणि पुण्यामध्ये अ, मी एम बी बी एसचा पूर्ण अभ्यासक्रम केल्यावर आणि त्याच्यानंतर मला पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी औरंगाबाद भेटलं होतं, जे की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद घाटी या नावानं ओळखी हे आहे.
हम्म. हम्म. बरं. ओके.
एवढं.
ह्या अशा दोन मेट्रो सिटीमध्ये मी जेव्हा माझं काही दिवस घालवले, त्यानंतर मला असं लक्षात आलं की आपण आपल्या गावाकडे जाऊन आणि आपल्या लोकांसाठी ह्या ज्या मेट्रो सिटीमधल्या ज्या सुविधा आहेत त्या आपल्या लोकांपर्यंत कशा पोहोचतील, यासाठी मी प्रथम इथं नांदेडमध्ये यायचा प्रयत्न केला आणि नांदेडमध्ये इथं स्थायिक व्हायचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि त्याच्यासोबतच मी जेव्हा इथं पहिल्यांदा नांदेडमध्ये आलो तर मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड इथं जॉईन झालो. पण कसं आहे की सगळ्या गोष्टी आपण म्हणजे दुसऱ्याच्या याच्याखाली हे करून आपण पॉसिबल नाही करू, म्हणून स्वतःसाठी आणि मला एक म्हणजे नांदेडकरांसाठी काहीतरी एक वेगळं काहीतरी घडून यायचं होतं, तयार करायचं होतं आणि वेगवेगळ्या सुविधा द्यायच्या होत्या आणि ज्या की म्हणजे खूप हाय क्वालिटीच्या असतील आणि कमी पैशामध्ये, हां हां हाय ॲडव्हान्स लेवलच्या असतील आणि कमी पैशामध्ये म्हणजे त्याचं हे होतील.
पॉसिबल नसतं. येस. घेऊन यायचं होतं. हम्म. बरोबर. हम्म. ऍडव्हान्स लेवलच्या असतील. बिलकुल. हम्म.
ह्यासाठी मी हे आशा हॉस्पिटल सर्जिकल मॅटर्निटी आणि गर्भसंस्कार केंद्र डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सुरू केलं.
बरोबर. जसं की आशा हॉस्पिटलमध्ये आपण चांगल्या सुविधा म्हणजे ऍडव्हान्स सुविधा कमी खर्चामध्ये इथे कशा मिळतील लोकांना, आजूबाजूच्या रहिवाशांना कशा प्रकारे इथे चांगल्या चांगल्या प्रकारे लाभ घेता येईल, हा एक उद्देश होता आशा हॉस्पिटलचा. आणि नावातच मुळात सगळं काही लिहिलेलं आहे आशा, म्हणजे एक आशा घेऊन, एक आशेची नवकिरण घेऊन लोक तुमच्याकडे येणार आहेत, पेशंट तुमच्याकडे येणार आहेत आणि त्यावरती त्यांना खूप छान असे रिझल्ट मिळणार आहेत आणि ट्रीटमेंट मिळणार आहेत. सर, ज्याप्रमाणे तुम्ही आता बोललेले आहात की खूप ज्या ऍडव्हान्स गोष्टी तुम्ही इथे शिकून आलेला आहात मेट्रो सिटी मधून आणि ते एक देण्याचा मानस तुमचा होता, पण त्याचबरोबर मला आता हे ऐकायचं आहे की आशा हॉस्पिटलमध्ये काय ट्रीटमेंट करीत आहात आपण, कुठले जे विकार आहेत, आजार आहेत जे की आशा हॉस्पिटलमध्ये दुरुस्त होतात?
हा, आता आशा हॉस्पिटलमध्ये मी स्वतः डॉक्टर नामदेव सोनटक्के हा M B B S M S general surgeon आहे आणि माझी वाईफ डॉक्टर शीतल सोनटक्के ही एक गायनेकॉलॉजिस्ट आहे.
बरं.
मी एम एस जनरल सर्जन असल्यामुळं इथं पोटातील सर्व विक प्रकारचे आजार यांचं निदान करणं आणि त्याच्यासाठी त्याचे निदान करणं करणं हे आम्ही इथं करतो.
बरं.
त्याच्या याच्यामध्ये पोटाचे सगळे विकारामध्ये अपेंडिक्सचा आजार आला, त्याच्यानंतर गॉलस्टोनचा आजार आला, त्याच्यानंतर लिव्हरचे जे आजार आले, त्याच्यानंतर किडनी स्टोनचे आजार आले, विविध प्रकारचे हर्निया आले, हा त्याच्यानंतर बाकी शरीरावरील प्रत गाठी आल्या, हा त्याच्यानंतर स्तनाव स्तनाच्या गाठी आल्या.
हम्म.
हे सगळे असे आजार मी स्वतः सर जनरल सर्जन असल्यामुळं मी ह्या गोष्टी ऑपरेट करतो किंवा ते क्युअर करतो.
छान.
आणि माझी वाईफ जी की गायनेकॉलॉजिस्ट आहे ती स्त्रियाचे सगळे आजार आणि त्यांनी गर्भसंस्कार मध्ये एक जो कोर्स आहे तो कंप्लीट केलेला आहे आणि ते गर्भसंस्कार म्हणजे गर्भसंस्कार केंद्र इथं चालवतात.
हम्म. प्रावीण्य मिळवलेलं आहे. हम्म.
म्हणजे की लहानपणापासूनच जसं की काय म्हणतात जिजामातेने शिवावर लहानपणापासून ज्या पद्धतीने संस्कार केले तसं आपल्या बाळाला गरोदरपणी आपण कसे संस्कार करतो हे इथं शिकवलं जातं.
हम्म. हम्म. बिलकुल, म्हणजे गर्भातच संस्कार होणे किती महत्वाचे आहे हे ट्रेनिंग याचं दिलं जातं. आणि त्याचबरोबर जेव्हा गर्भधारणा होते तेव्हा पासूनच त्या बाळाला कसं वाढवावं, कसे संस्कार द्यावेत, आपल्याला कसं बाळ पाहिजे आहे ते त्याच्यावरती डिपेंड असतं. जे काही नांदेडकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे जे की गर्भसंस्कारचे क्लासेस इथे घेतले जातात आणि प्रशिक्षण दिलं जातं.
येस येस म्हणजे नांदेडसाठी म्हणजे हे पहिलंच गर्भसंस्कार सेंटर असेल. म्हणजे हे आम्ही दोघांनी म्हणजे हे पहिले फर्स्ट गर्भसंस्कार सेंटर असेल की जिथं की गर्भसंस्कारचा एक स्पेशल क्लास होतो, तिथं इथं ऑफलाईन येऊन लोक ते क्लास करतात आणि त्याच्यासाठी स्पेशल रूम वगैरे पण आम्ही हे केलेली आहे.
हम्म. छान.
आणि या गर्भसंस्कारामध्ये म्हणजे नऊ महिन्याच्या पिरियडमध्ये प्रेग्नन्सीमध्ये काय फिजिओलॉजिकल चेंजेस होतात, म्हणजे काय काय बदल घडून येतात, हे त्या गोष्टीमध्ये म्हणजे पॅनिक न होता महिलांनी त्या सिच्युएशनला कसं हे करायला पाहिजे, हँडल करायला पाहिजे, हे त्या याच्यामध्ये शिकवलं जातं.
हम्म. हम्म. हँडल करावं. हम्म.
आणि विविध प्रकारचे आता आपण बघतोय की योग धारणा आहे, ह्या काही गोष्टी आहेत की ज्याचा पॉझिटिव्ह एनर्जीचा इफेक्ट आपल्याला आपल्या जीवनावर शंभर टक्के पडतोच.
हम्म.
तर त्या गोष्टीचा यूज करून आपली प्रेग्नन्सी कशी पॉझिटिव्ह जाईल आणि त्याचा आउटकम कसं छान येईल हे आपण याच्यामधून हे करतो.
हम्म. बिलकुल, म्हणजे गर्भसंस्काराचे जे प्रवाह आहेत ते दिवसेंदिवस खूप वाढत चाललेले आहे. आणि खरंच मी तर म्हणते की प्रत्येक आईने गर्भसंस्कार करून घ्यायलाच पाहिजे जेव्हा गर्भधारणा झालेली असते, जेणेकरून आपल्याला पण खरंच छत्रपती शिवरायांसारखं पुत्र जन्माला येईल, त्याच्यावरती आपण खूप छान प्रकारे संस्कार करू शकू आणि त्यांनी राष्ट्र घडेल. सर, जे काही आता तुम्ही सांगितलेलं आहे गर्भसंस्कारचे क्लासेस घेतले जातात आणि स्त्रियांचे सगळ्या प्रकारचे आजार आशा हॉस्पिटल इथे दुरुस्त होतात. मला वाटतं इथे प्रसूती पण होत असते, जसं की तुम्ही मगाशी बोललेले आहात आणि आम्ही ऐकलं सुद्धा आहे की प्रसूती दरम्यान ज्या काही वेदना होतात तर विना वेदनाची प्रसूती सुद्धा आपल्या इथे करण्यात येते, ती कशी काय आणि त्याही बद्दल मला अधिक माहिती द्याल.
येस. बिना वेदनाची प्रसूती म्हणजे आपण कसं करतो की त्याला ॲडिक्वेट असं अनाल्जेसिक देऊन की त्या पेशंटला फि एक तर फिजिकल सपोर्ट करून, त्याच्यानंतर मेंटल सपोर्ट करून आणि त्यांना या प्रोसेसमधून कसं लवकरात लवकर बाहेर काढता येईल हे आपण याच्यामध्ये जास्त फोकस करून त्यांना आपण याचा आउटकम कसा चांगला येईल याच्यावर आपण जास्त फोकस करतो.
बरोबर. सर, आता अलीकडे आपण बघतो आहे की वंध्यत्वाचं पण प्रमाण खूप दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. उशिरा लग्न होणे किंवा अधिकही बरेच कारण त्याला आपण बघितलेलं आहे. सर, वंध्यत्वावरती सुद्धा आपल्या इथे उपचार उपलब्ध आहेत का? आशा हॉस्पिटलमध्ये मॅम सुद्धा वंध्यत्वावरती उपचार करतात का?
हा मॅडम, म्हणजे मी सर्जन असल्यामुळं माझं नाही आहे, पण मॅडम वंध्यत्वावर उपचार नक्कीच करतात. हा, त्यांचं काउ कपलचं काउन्सिलिंग हो, त्याच्यानंतर त्याच्या ज्या काही टेस्ट होतील त्या टेस्ट करून घेणं, ह्या गोष्टी मॅडम करतात.
बिलकुल. त्याचबरोबर सर, आता आपण बघतो आहे की दूषित खाल्ल्यामुळे किंवा मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा अधिक काही तिखटजन्य पदार्थ खाल्ल्यामुळे मूळव्याधचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. मूळव्याधला कारण काय असू शकतात किंवा मूळव्याधवरती आपल्या इथे उपचार कशा प्रकारे उपलब्ध आहेत?
हा हा मूळव्याधला कारण तसं पाहायला गेली तर भरपूर प्रमाणात तुम्ही आता जसं म्हणलात की हे काय म्हणतात, खूप मसालेदार खाल्लं, त्याच्यानंतर फायबर जे फायबर असतात त्याचं इंटेक जर आपल्या जेवणामध्ये कमी असेल तर मूळव्याध होऊ शकतो. ह्या गोष्टीमुळं अशा विविध गोष्टी त्याच्यामुळे की मूळव्याध होऊ शकतो. काही जणांमध्ये अनुवंशिकता असते, त्याच्यामुळे मध्ये पण मूळव्याध होऊ शकतो.
हम्म.
पण ह्या मूळव्याधाची आपण लवकरात लवकर त्याचं निदान कसं करता येईल आणि त्या आणि ह्याचे एक चार ग्रेड आहेत मॅडम. मूळव्याधीचे एक नाही, grade one, grade two, grade three, grade four असे चार ग्रेड आहेत. आणि ह्या ग्रेड वन आणि जर आपण ग्रेड वन आणि ग्रेड टू मध्येच आपण जर मूळव्याधाला आपण डायग्नोज केलं किंवा आपण त्याचं निदान केलं तर आपल्याला त्याला सर्जरी न करता आपल्याला आपण जे आपण जे डाएट मॉडिफिकेशन म्हणतो, म्हणजे की जीवना आपण जे जेवण करतो त्याच्यामध्येच आपण थोडेसे बदल करून, म्हणजे हाय फायबर डाएट घेणं, पा पाणी भरपूर घेणं, मसाल्याचं टाळणं, ह्या गोष्टी करूनच आणि थोडंफार वॉकिंग आहे, ह्या गोष्टी करून आपण हा मूळव्याध रो रोखू शकतो. त्याच्यानंतर इथे स्क्लेरोथेरपी, त्याच्यामध्ये आपण मूळव्याधीवरची इंजेक्शन देतो आपण, ते हे हे पण आपण ग्रेड टू पर्यंत आपण ग्रेड टू ग्रेड थ्री पर्यंत करू शकतो. पण ग्रेड थ्री ग्रेड फोर पर्यंत आपल्याला त्याला ऑपरेशन करावं लागतं. त्याच्यामध्ये आपण आपल्याकडे लेझर सर्जरी पण आहे आणि त्याच्यानंतर ओपन सर्जरी पण आहे.
हम्म.
ह्या दोन्ही गोष्टी आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत.
बरोबर सर, याचबरोबर आता तुम्ही जे सांगितलेलं आहे मूळव्याधवरती उपचार कशा प्रकारे उपलब्ध आहेत, त्याचबरोबर मगाशी आपण बोललेलो आहोत की मॅम सुद्धा वंध्यत्वावरती ट्रीटमेंट करतात आणि स्त्रियांचे आजार पण दुरुस्त होतात. सर, त्याचबरोबर एक अति महत्वाचा विषय तो म्हणजे सुवर्ण प्राशन. अगदी लहान मुलांना किमान मला वाटते पाच वर्षांपर्यंत का कितीतरी वर्षांपर्यंत सुवर्ण प्राशन देणे खूप महत्वाचं आहे. सुवर्ण प्राशनाचे किती फायदे आहेत किंवा आपल्या इथे सुवर्ण प्राशन दिल्या जातं का, ते कधी दिलं जातं, त्याही बद्दल मला माहिती.
ॲक्च्युली मॅडम, सुवर्ण प्राशन म्हणजे काय असतं की बच्चूमध्ये जी इम्युनिटी लो झालेली असते ती आपण हे आयुर्वेदिक मार्फत ह्या ह्या गोष्टीचा हे यूज करून आपण ती इम्युनिटी बूस्ट करण्याचा प्रयत्न करतो. आणि इम्युनिटीवरच आपलं जे काही जे डिसिजेस आहेत, जर आपली इम्युनिटी कमी झाली, इव्हन कॅन्सर असो किंवा बाकीचे कोणते पण आजार असो, जर तुमची इम्युनिटी डिसी डिक्रीज झाली, कमी झाली तर तुम्हाला आजार लवकर होतो. तर हे आजार लवकर होऊ नये म्हणून त्याची इम्युनिटी वाढवण्यासाठी हे सुवर्णप्राशन केलं जातं. हे पुक्ष नक्षत्र म्हणून एक असतं की दर महिन्याला एक ते नक्षत्र असतं आणि त्याची डेट असते, आपण त्यावेळेस ते दिले जातं ते.
म्हणजे लहान मुलांना आपल्या इथे सुवर्णप्राशन सुद्धा दिलं जातं. सर, त्याचबरोबर आता मूतखळाचे पण आपण प्रॉब्लेम्स बघतो आहे. मुतखडा हे का बरं होत असतो? दूषित पाणी पिल्यामुळेच मुतखडा होतो का, की आणखीन काही कारण याला आहेत, त्यावरती आळा घालण्यासाठी काय करायला पाहिजे?
मूतखडा मॅडम याची कारणं पण भरपूर सारे आहेत. जर तुमचं पाणी इंटेक जर कमी असेल, आता आपण बघतोय की उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी बॉडीला, आपली बॉडी जवळपास सिक्स्टी पर्सेंट मध्ये पाणी आहे, तर त्याच्यामध्ये ना बॉडीला बॉडीला एवढं पाणी लागतं, जवळपास पाच ते सहा लिटर पाणी इंटेक घ्यावं लागतं.
बरोबर.
पण जर तेवढ्या प्रमाणात जर आपण पाणी घेतलं नाही तर काय होतं की क्षार आपल्या किडनीमध्ये जमा होतात आणि ते जमा जमलेले क्षार म्हणजेच मूतखडा तयार होतो.
हम्म.
जसं की बोरच्या पाण्यामध्ये पण क्षार मोठ्या प्रमाणात असतात, ते जर आपण पाणी जास्त प्रमाणात पिलं तर असं मूतखड्यासारखे आजार होतात. हे मूतखड्यास होऊ नये यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पाणी भरपूर पिणं, एक पाच ते सहा लिटर पाणी दररोज प्यायला पाहिजे, हे सगळ्यात म्हणजे प्रथम आहे.
हम्म.
आणि आपण आता आपण बघतो की बरेचसे मूतखडे ऑटोमॅटिक निघून जातात. आपण आणि आपण म्हणतो की काही जण म्हणतात की आम्ही काहीतरी औषध घेतलं, गावठी काहीतरी औषध घेतलं आणि त्यांना आमचा पडला, पण ते कसं असतंय की एक साईज असते, एक जवळपास एक सात ते आठ एम एम पर्यंत मूतखडा की आपली जी मूत्रनलिका आहे ती त्याची साईज आहे ते सात आठ पर्यंत तो आरामात बाहेर पास होऊन जाऊ शकतो, म्हणजे की तेवढी साईज आहे. पण त्यापेक्षा जर मोठा जर तयार झाला आणि तो अटकला तर मग त्याचे त्रास व्हायला सुरू होतात.
बिलकुल. आणि लहान मुलांमध्ये पण सर जे दिवसेंदिवस आजार वाढत चाललेले आहेत, कोणत्या कोणत्या कारणामुळे किंवा फास्ट फूड खाल्ल्यामुळे किंवा इतर काही कारणांमुळे लहान मुलांमधील जो हर्नियाचं प्रमाण आहे ते दिवसेंदिवस का बरं वाढते आहे, त्याला कारण काय असतात आणि त्याच्यावरती आई वडिलांनी काय लक्ष द्यायला पाहिजे?
ॲक्च्युली लहान मुलामध्ये जे हर्नियाचं प्रमाण असतं, कसं असतं आपलं एम्ब्रिओलॉजिकली आपली कशी असते टेस्टिस जी असते म्हणजे ती एक ना ॲबडॉमनमध्ये डेव्हलप होत असते आणि ती जसं जसं बाळ वाढत जातं तसं तसं ती डिसेंड होऊन ती स्क्रोटममध्ये जाते.
हम्म.
तर काय होतं की याच्यामध्ये कधी कधी काय होतं की ते एक पेटंट प्रोसेसेस व्हजायनॅलिस नावाचं एक हे असतं की ते पेटंट म्हणजे ते तसंच राहतो आणि त्याच्यामुळं ते हे अनुवंशिकताच असल्यामुळं हे काय होतं की ते हर्निया दिसायला सुरुवात होतो.
ओके. हम्म.
पण याचं म्हणजे हे काय असं एवढा गंभीर आजार नाहीये, तर त्याचं आपण वेळेवर त्याचं निदान केलं आणि त्याचं ऑपरेशन करून घेतलं तर तो पण चांगल्या पद्धतीने क्युअर होऊन जातो.
नक्कीच. खूप छान वाटलं सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. जाता जाता अनेक दर्शक जीएम न्यूजच्या माध्यमातून आपल्याला बघत आहे, नांदेडकर बघत आहेत आणि आजूबाजूचे लोक सुद्धा बघत आहेत. काय संदेश द्याल तुम्ही जाता जाता या सगळ्या लोकांना, एक सर्जन म्हणून काय मार्गदर्शन कराल?
एक सर्जन म्हणून सध्या तर उन्हाळा चालू आहे, त्यामुळे सगळ्यांनी भरपूर पाणी पिणं, त्याच्यानंतर मसाल्याचे पदार्थ टाळणं, हाय एक्सरसाइज म्हणजे वॉकिंग आहे, हाय फायबर डाएट म्हणजे फ्र फ्रुट्स वगैरेचं प्रमाण जास्त जेवणामध्ये हे करणं आणि तुमचा जो जो काही आजार आहे ते लवकरात लवकर त्याचं निदान करणं.
हम्म. हम्म.
ते की आपण इंटरनेटवर बघून त्याचं म्हणजे डायग्नोज करण्यापेक्षा एखाद्या डॉक्टरकडे जाऊन ते लवकरात लवकर एक एकदम स्वतः तुम्ही हेल्दी हॅबिट्स ठेवा, हे हेल्दी राहा आणि जर त्याच्यामध्ये पण तुम्हाला जर काहीतरी प्रॉब्लेम येत असेल तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याने लवकरात लवकर तुम्ही त्यांना जाऊन ते डायग्नोस करून घेणं.
हम्म. बिलकुल. बिलकुल. तर जर सरांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला कुठलाही आजार असो, पोटांचा किंवा मुळव्याध किंवा मुतखडा यासारखे कुठलेही आजार असो, सोशल मीडियाचा जो तुम्ही वापर करता आहे तो चांगला आहे, पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही एखाद्या डॉक्टरला, एखाद्या एखाद्या कन्सल्टंटला जर भेट दिली, त्यांच्याकडनं योग्य तो सल्ला घेतला तर तुमच्या आजाराचं निदान हे लवकरात लवकर होईल आणि तेवढंच प्रॉपरली होईल. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर नामदेवजी सोनटक्के सर. आपण बघितलेलं आहे की आशा हॉस्पिटलमध्ये नेमके काय उपचार होतात, पोटांचे कुठले व्याधी इथे दूर होतात, त्याचबरोबर स्त्रियांचे कुठले स्त्रियांवरती आणखी कुठल्या प्रकारचे उपचार इथे उपलब्ध होतात. त्याचबरोबर गर्भसंस्कार हा अति महत्वाचा विषय आपण सरांशी बोललेलो आहोत. गर्भसंस्कारचे क्लासेस सुद्धा इथे घेतले जातात आणि आशा हॉस्पिटलला जरी तुम्हाला भेट द्यायची असेल, गर्भसंस्कारचे प्रशिक्षण तुम्हाला घ्यायचे असले तर खाली दिलेल्या स्क्रीनच्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. ऍड्रेस सुद्धा खाली मेन्शन केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही आशा हॉस्पिटलला भेट द्यावी हीच सदिच्छा. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.